शिरपूर येथील आमदार कार्यालयात विविध सामाजिक संघटनेच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या प्रतिमेला पेढे भरवून तसेच आमदार काशीराम दादा पावरा यांना व एकमेकांना पेढे भरवून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणना या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत करून घोषणा देत आनंद व्यक्त केला. या अगोदर अनेक पक्षांनी जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली होती. याशिवाय अनेक समाज संघटनांनी जातनिहाय जनगणना करण्यासाठी आंदोलने देखील केली होती, परंतु आजपर्यंत असा धाडसी निर्णय कोणत्याही पक्षाने घेतला नव्हता. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हा धाडसी निर्णय घेऊन देशातील लहान लहान जात समूहाला योग्य न्याय दिला आहे. संपूर्ण देशभरात या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत होत असून यातून खऱ्या अर्थाने प्रत्येक जातीला त्याचा लाभ होणार आहे. शिरपूर आमदार कार्यालयात झालेल्या या जल्लोषात आमदार काशीराम दादा पावरा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, शिरपूर तालुका भाजप मंडळ अध्यक्ष भरत पाटील, भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष श्यामकांत ईशी, महाराष्ट्र समता परिषदेचे शिरपूर तालुका अध्यक्ष पिंटू भाऊ माळी, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया, योगेश सोनवणे मांडळ, गणेश भाईदास पाटील उपसरपंच तरडी, छोटूभाऊ सोनार, सचिन माळी, धीरज देशमुख व अनेक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारत देशातील एक आनंदाची घटना म्हणजे जातनिहाय जनगणनेचा हा जो ठराव मोदी साहेबांनी जो पास केला, त्यासाठी संपूर्ण ओबीसी समाज व छोट्या मोठ्या जाती हा जो जातनिहाय जनगणना होणार आहे, जातनिहाय जनगणनेचा फायदा म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या जातींना जो फायदा होईल याचं सर्वस्व श्रेय मोदी साहेबांना जातं. म्हणून आम्ही धुळे जिल्हा ओबीसी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चातर्फे आम्ही मोदी साहेबांचं हार्दिक अभिनंदन करतो व समता परिषद धुळे जिल्हा याच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो.
अखंड हिंदुस्थान या निर्मितीपासून भारतामध्ये बारा बलुतेदार अठरा प्रगट जातींचा देश आहे. पाच हजार चारशे भाषा भारतामध्ये बोलल्या जातात, परंतु प्रत्येकालाही जातीची अस्मिता असते. O B C, S C, S T, general या बाबासाहेबांनी ज्या संविधानामध्ये जे अधिकार दिलेले आहेत, परंतु काही लोक अजूनसुद्धा त्यापासून वंचित आहेत. तर तळागाळातला शेवटचा माणूस ज्याची जातनिहाय गणना व्हावी, त्याला अधिकार मिळावेत. महाराष्ट्रामध्ये <clears throat> इतर राज्यामध्ये ज्या ज्या प्रत्येक रिझर्वेशनच्या जनरलच्या सीटवर किंवा जातीच्या आधारावर जी विभागणी झाली आहे त्याची पूर्ण भारत सरकारकडे नोंद व्हावी अशी वर्षानुवर्षे मागणी होती.
स्थापनेपासून तर आजपर्यंत, परंतु ही मागणी मान्य करणारा एकच नेता ते माननीय मोदी साहेब आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जातनिहाय जनगणनेच्या जो <clears throat> जी घोषणा केली गेली ते तालुक्याचे आमदार काशीराम दादा यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर मंडळ, शिरपूर ग्रामीण, सांगवी मंडळ व थाळनेर मंडळ या सर्वांनी जल्लोष साजरा केला. आमच्या
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जो जात जातनिहाय जनगणनेचा जो आज भारतात निर्णय घेतलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आणि गौरवास्पद आहे. शिरपूर तालुका भारतीय जनता पार्टी शिरपूर ग्रामीण व शिरपूर सरपंच संघटनातर्फे या निर्णयाचे आम्ही खूप खूप स्वागत करतो. गावा.
आपली टीम बसून द्या तुम्ही.
संपूर्ण जागतिक नेते आणि या भारताचे लाडके लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी जो ऐतिहासिक आणि निर्णय घेतलेला आहे जातन्याय जनगणनेचा, तो एक इतिहासात नोंद होईल. कारण स्वातंत्र्यापासून तर आज पाहतो कोणत्याही अनेक पक्षाच्या सत्ता आली, प पंतप्रधान आलेत, परंतु ही मागणी अनेक वर्षापासून सर्व स्तरातून होत असताना कोणीही ती मागणी मान्य केली नाही. परंतु अचानक आता कुठल्याही निवडणुका वगैरे काही नसताना देखील माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी केंद्र सरकारतर्फे जातन्याय जनगणनेचा निर्णय घोषित केला आणि एक संपूर्ण दे देशाला एक आश्चर्याचा धक्का त्यांनी दिलेला आहे. नरेंद्र मोदी म्हणजे एक अत्यंत प्रत्येक गरीब माणसाच्या जीवाशी नातं असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि पंतप्रधान मोदी साहेबांनी आज या देशाला ज्या योजना दिल्या त्या आजपर्यंत कोणत्याही सरकारने आतापर्यंत दिले नाही. आणि आज सर्वात मोठा निर्णय जो जातन्याय जनगणनेचा झाला आहे यात अनेक ओबीसी सभा असतील, सर्व इतर समाज असतील, त्या सर्वांनी मागणी जातन्यायाची केलेली होती. परंतु यासाठी अनेक लढे झालेत, आंदोलनं झालेत, परंतु कुठे काही उपयोग झाला नाही. परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी आज हा जो निर्णय घेतला तो देशासाठी एक ऐतिहासिक नोंद झालेली आहे. त्याबद्दल आपण भारतीय जनता पार्टी प्रदेश ओबीसी मोर्चातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि संपूर्ण ओबीसी समाजातर्फे ते आभार देखील व्यक्त करतो.
शिरपूर तालुक्यामध्ये जे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो जातनिहाय जनगणना करण्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे. त्यामुळे आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येक मंडलामध्ये जल्लोष करण्याचा करता आहे, प्रत्येक मंडलामध्ये जल्लोष करत आहे. त्या दृष्टिकोनातून आज सकाळपासून मला आमदार कार्यालयामध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी भेटत आहे. समता प्रदेश परिषदचे अध्यक्ष पिंटू भाऊ माडे आहे, आपले ओबीसी मोर्चाचे नेते आदरणीय श्यामभाऊ इशी आहे आणि स सरपंच संघटनेचे नेते आदरणीय योगेंद्र सिसोदियाजी आहे आणि शि शिरपूर ग्रामीणचे मंडल अध्यक्ष आदरणीय आपले भरत बापू आहे. हे सगळे विविध संघटनेचे पदाधिकारी मला येऊन भेटले आणि सगळ्यांनी जल्लोष केलेला आहे, सगळ्यांनी आनंद मनवलेला आहे.